सावनेर तालुक्यातील उमरीजवळ असलेल्या सालई फाट्यावर गेल्या काही दिवसांपासून दररोज अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. या अपघातात अनेक महिला आणि पुरुषांचा समावेश असून काही नागरिकांचा मोठा अपघात होताच जागीच मृत्यू झालाय. यावेळी अनेक जीव गेले असून शासन आणि प्रशासन मात्र कोणतेही पाऊल उचलताना दिसत नाही. शासनाने कुठल्याही उपाययोजना केल्या नसून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या हायवेवर एक लहान उड्डाणपूल बांधून द्यावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
नमस्कार, मी मंगेश राणे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. सालई या फाट्यावर अनेकदा रात्री दिवसा अपघात होत आहे, तर त्यासाठी उपाययोजना काय करासाठी, तर त्यासाठी उमरीचे सरपंच साहेब आपल्या जोडले. अं, साहेब, तुमचं नाव काय?
भास्कर
सालई फाट्याचं नेमकं अपघात होते त्याचं कारण काय?
याचं कारण हा पाटा हायवेला टच आहे आणि हायवेवरून ज्या वेगात गाड्या येत असतात त्यामुळे लक्ष दुर्लक्ष झालं लगेच ॲक्सिडेंट होतो. आणि ॲक्सिडेंटची फ्रिक्वेन्सी जी आहे ती फ्रिक्वेन्सी वर्षामध्ये पंधरा ते वीस किंवा पंचवीस ॲक्सिडेंट वर्षामध्ये होतात तिथे. आणि बऱ्याच लोकांना आपला आपला प्राण इथं गमवावा लागला. यासाठी शासनाला अशी विनंती आहे, त्यांनी या हायवेला इथे जर अंडरपास करून दिला तर हे ॲक्सिडेंटचं प्रमाण एकदम शून्य टक्क्यावर आणता येईल.
आपल्या काय?
माझं नाव अरविंद सभेकर, ग्रामपंचायत खापा नरसाळा. या ठिकाणी अनेक वर्षापासून जे ॲक्सिडेंटचं जे प्रमाण आहे, नकळत गोरगरिबांचा या ठिकाणी जीव जातो. कारण या ठिकाणी हा फाटा आहे आणि फाटा असल्यामुळे वरून हा उतार आहे आणि उतार असल्यामुळे गाडी एवढी भरधाव वेगाने येते की त्या गाडीचा ब्रेक सुद्धा मारला तर त्या गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकतो. परंतु या ठिकाणी फाटा असल्यामुळे काय होतं, लोक क्रॉस करायला जातात आणि या बाजूला त्या बाजूला लक्ष न दिल्यामुळे आपला जीव गमावतात. तर याकरिता जर आपण या ठिकाणी एक ब्रिज जर केला अंडरग्राऊंड, जसं आतमधून गाड्या जाईल, जे समोर एक ब्रिज आहे त्या ब्रिजला जोडून जर इकडे पुढे चढाव आहे त्या चढावापर्यंत जर एक ब्रिज झाला तर या ठिकाणी बोगदा बनेल आणि बोगद्यामधून सरळरित्या ते गाडी बाहेर तिकडे निघून जाईल. म्हणजे होणारे जे अपघात आहे ते होणार नाही. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की एका घरचा एक जीव जर गेला तर पूर्ण जे परिवार आहे हा विस्कळीत होतो. म्हणून शासनाला माननीय नितीनजी तरी त्याचप्रमाणे नवनिर्वाचित आमदार साहेब देशमुख साहेब, आशिषजी देशमुख, त्याचप्रमाणे जे वरच्या लेवलचे जे लीडर मंडळी आहे त्यांनी या ठिकाणी एक ओव्हरब्रिज करून या ठिकाणी होणारे जे अपघात आहे ते कमी होईल याकडे लक्ष द्यावं अशी विनंती आहे.
तर तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आपलं नाव काय?
माझं नाव विनोद भगत, मी भारतीय जनता पार्टी Nagpur जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा, तसेच सावनेर तालुका उपाध्यक्ष. तर हा दोन हजार बाराला हा जेव्हा रस्ता बनला त्याच ठि त्याच वेळेला या ठिकाणी अंडरपास पाहिजे होता.
बनवल.
हा फाटा असल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचा सिग्नल नाही आणि रेड लाईट नाही आणि येणारा माणूस हा भडकन जातो. तिथे आरामातही असला तरी येणारी गाडी ही शंभरच्या वरच्या स्पीडने जाते. त्याच्यामुळे इथे आजपर्यंत हजारो, बारापासून तर आतापर्यंत चोवीसपर्यंत हजारो ॲक्सिडेंट झाले आणि हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली. तर ते जेणेकरून MAHARASHTRA शासनाने याच्यात ताबडतोब लक्ष देऊन हे केंद्रीय पातळीवर गडकरी साहेबांनी हा अंडरपास ताबडतोब मंजूर करून इथे हजारो माणसाचे जाणारे प्राण वाचवावे अशी माझी सक्त विनंती.
तर आपलं
संदीप पाटील, तेलंगखेडी. तर चार महिन्यापूर्वी माझ्या गावचे रवींद्र हिवरकर यांचा सुद्धा अपघात इथेच झालता. तर शासनाने
ओव्हरब्रिज
ओव्हरब्रिज करावा अशी मी विनंती.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.